दुसऱ्या टप्प्यामध्ये आता आपण जाऊयात पण जाऊयात तो आहे म्हणजे पोशाख. पोशाखमध्ये कसं आहे की मुलाखतीसाठी आपण कोणता पोशाख वापरावा याबद्दल बरेचसे उमेदवार जे मला प्रश्न विचारत असतात, तर त्यांच्यासाठी मला हे सांगणं आहे की मुलाखतीमध्ये हाच पोशाख वापरला पाहिजे, तोच पोशाख वापरला पाहिजे असं कुठेही लिहिलेलं नाही. तर मग पोशाख कोणता वापरावा, तर फॉर्मल शर्ट, फॉर्मल पॅन्ट ही वापरली गेली पाहिजे, जेणेकरून अधिकारी जे आहेत ते फॉर्मल शर्ट, फॉर्मल पॅन्टमध्ये व्यवस्थित दिसत असतात. मग कलर कोणता वापरावा, तर माझा मित्र स्काय ब्लू वापरतोय म्हणून मी स्काय ब्लूच वापरला पाहिजे, किंवा मी व्हाईट, माझा मित्र व्हाईट वापरतोय किंवा माझा मित्र पिंक कलरचा शर्ट वापरतोय म्हणून मी पिंकच वापरला पाहिजे, तर असं काही नाही. तुम्हाला ज्या कलरमध्ये कॉन्फिडंट फील होत आहे तर तो तुम्ही त्या ठिकाणी वापरला गेला पाहिजे. तर मग याच्यामध्ये कलर कोणकोणते आहेत, तर इंटरव्ह्यू साठी शर्टाचा जो तो कलर आहे तर तो तुम्ही लाईट कलरचा पाहिजे आणि पॅन्ट जी ती थोडी डार्क कलरची पाहिजे, म्हणजे लाईट शर्ट आणि डार्क पॅन्ट. तर याच्यामध्ये तुम्ही स्काय ब्लू वापरू शकता, परत पिंक कलरचा वापरू शकता, व्हाईट वापरू शकता, असे कलर तुम्ही वापरू शकता. आणि त्यावर पॅन्ट जी ती डार्क कलरची म्हणजे ब्लॅक कलरची असेल किंवा थोडी ब्लॅकमध्ये ब्लू शेडची पॅन्ट असते तर ती तुम्ही वापरू शकता. ठीक आहे. माझा जो क इंटरव्ह्यूच्या वेळेस शर्ट होता तर तो व्हाईट आणि थोडी ब्लू शेडची ब्लॅक पॅन्ट होती, तर तोही मला व्यवस्थित वाटायचा, कारण व्हाईट शर्टमध्ये मला कॉन्फिडन्स फील व्हायचा आणि त्यामुळे मी व्हाईट शर्ट वापरला. याने वापरला त्याने वापरला म्हणून मी कधीही त्यात पडलो नाही. त्याच्यामुळे तुम्हाला बघा तुम्हाला कोणता शर्ट व्यवस्थित वाटतोय आणि कॉन्फिडन्स फील होत आहे आणि त्यानुसार तुम्ही तुमचा रंग जो आहे पोशाखाचा तो निवडा. ठीक आहे. हा, एक काळजी ठेवा की शर्ट हा भडक कलरचा नसावा आणि पॅन्ट लाईट कलरची नसावी. नाही तर बरेचसे मुलं लाल कलरचा शर्ट घालू का, हिरवा घालू का, पिवळा घालू, मला हिरव्यामध्ये खूप चांगलं वाटतं, मला लाल कलरचं शर्ट खूप भारी वाटतं, अरे असं नाही. लाईट कलरचा शर्ट, डार्क कलरची पॅन्ट. बाकी तुम्हाला जो कलर चांगला वाटेल, जो कॉन्फिडंट वाटेल तो तुम्ही घालू शकता. ठीक आहे. आणि त्यानंतर हा जो तुम्हाला मुलाखतीसाठी तुम्ही ड्रेस शिवणार आहे तर त्याची अजून एक एक्स्ट्रा एक जोडी शिवून ठेवा, जेणेकरून समजा तुमचा शर्ट असेल, पॅन्ट असेल, जरी खराब झाली तरी पण तुम्हाला दुसरा जो आहे तो शर्ट किंवा पॅन्ट हा इंटरव्ह्यू दिवशी वापरता येईल. शर्टाची जी फिटिंग आहे ती अशी ठेवा की तुम्हाला जास्त झोळ जो आहे मागून तो पडणार नाही. नाहीतर बरेचसे एकदम ढिला शिवतात किंवा एकदम बॉडीला पॅक शिवतात, तर तसं व्हायला नको. एक व्यवस्थित फिटिंगमध्ये तुमचा शर्ट आणि तुमची पॅन्ट ही असली पाहिजे. पॅन्ट खूप आखूड शिवू नका किंवा खूप लांब शिवू नका. खूप जर आखूड शिवली तर तुम्ही ज्यावेळेस बसता त्यावेळेस ती पॅन्ट वरती येते आणि तुमचे सॉक्स जे ते सॉक्सपेक्षाही वरती ती पॅन्ट जाते आणि त्याच्यामुळं एवढी आखूडही पॅन्ट शिवू नका आणि खूप लांबही पॅन्ट शिवू नका. शर्ट जास्त ट्रान्सपरंट नसावा, शर्ट जास्त ट्रान्सपरंट शिवल्याने काय होतं की बनेल मोठ्या प्रमाणात दिसतं आणि बरेचसे बरेचसे विद्यार्थी काय करतात, बरेचसे उमेदवार बनियन घालताना जाळीदार बनेल असते किंवा रंगबेरंगी कलरचे बनेल असतात किंवा स्पोर्टचे सँडोज वापरतात. तर तसं न करता तुम्ही एक व्हाईट कलरचं बनेल वापरा. किंवा काही काही काय करतात, गोल गळ्याचे म्हणजे पूर्ण गळ्यापर्यंत येणारे बनियन्स घालतात किंवा असे वापरण्याचे तुम्ही टाळा. आणि इंटरव्ह्यू जाताना सर्वात महत्त्वाचं बाह्या फोल्ड करून जाऊ नका. आपण अधिकाऱ्याच्या इंटरव्ह्यूला चाललोय, त्याच्यामुळं बाह्या फोल्ड करू नका. बटणं जी शर्टाची जी बटणं आहे, तो जो शर्टाचा कलर आहे तर त्याच हिशोबाने ते बटणं आणि त्याच्यावर तो धागा लागला गेला पाहिजे. एखादं बटन तुटलंय म्हणून वेगळ्या कलरचं कोणतरी बटन तात्पुरतं लावून जायचं किंवा वेगळ्याच धाग्याने ते बटन शिवून जायचं, असं काही करू नका. तुम्हाला जर समजा टाय लावायची सवय असेल तर बरं, बरेचसे विद्यार्थी मला विचारतात, बरेचसे उमेदवार विचारतात की सर टाय लावून जाऊ का, टाय लावून काही इम्प्रेशन, एक्स्ट्रा इम्प्रेशन काही पडेल का? तर टाय लावायची जर तुम्हाला सवय असेल तरच तुम्ही तो टाय लावून गेलं पाहिजे. तुम्हाला त्यासाठी टाय बांधून घ्यायचं आलं पाहिजे, तुम्हाला टाय बांधता आला पाहिजे. टाय बांधल्यानंतर इथलची वरची गुंडी जी आहे ती लावली गेली पाहिजे. टाय जो आहे तो व्यवस्थित कॉलरमध्ये फिट झाला पाहिजे, इथून मागून तो निघला नाही पाहिजे. टाय कॉलरच्या बाहेरून दिसता कामा नये. आणि टाय लावल्यानंतर तुम्हाला सवय पाहिजे टायची, कारण टाय लावल्यानंतर बऱ्याचशा जणांना जास्त गरम होतं, उकडतं. तर त्यापेक्षा तुम्हाला जर टाय लावायची सवय नसेल तर तुम्ही टाय लावू नका, किंवा टाय जर लावायचा असेल तर टाय लावायची सवय ती करून घ्या. नाहीतर इंटरव्ह्यूच्या ज्या दिवशी आपल्याला इंटरव्ह्यू द्यायचा त्याच दिवशी जर तुम्ही टाय लावून जाल तर तुम्हाला खूप कम्फर्ट अनकम्फर्टेबल फील होय त्या ठिकाणी होणार आहे. त्याच्यामुळं जे करायचं ते व्यवस्थित तयारी करून जा, ठीक आहे. टाय बांधताना तो जास्त लांब किंवा आखूड होणार नाही याबद्दल काळजी घ्या. काही विद्यार्थी, काही उमेदवार खूप लांब टाय वापरतात किंवा खूप आखूड टाय वापरतात. ते उंची सहा साडेसहा फुटाची असते आणि अतिशय आपरा टाय वापरतात किंवा उंची खूपच लहान असते, आपण खूप लांब टाय ते घालतात. तर असं करू नका. एक व्यवस्थित आपल्या हाईटला साजेसा असा तो टायची लांबी ही असली पाहिजे. आणि टाय वापरताना टायसोबत टायपिन भेटली तर अवश्य घ्या, कारण टाय जो आहे तो हलला नाही पाहिजे. टाय वापरताना समजा आपण डेस्क, आपण इंटरव्ह्यू त्यांनी आपल्याला बसण्याची परवानगी दिली, आपण डेस्क पशी आलो आणि बसायला जर लागलो तर टाय जो आहे तो त्यांच्या टेबलला लागता कामा नये, ठीक आहे. त्यासाठी टायपिन महत्वाची. टायपिन अशी लावल्यानंतर टाय जास्त करून हलत नाही, पण तेवढी फक्त एकदा काळजी घ्या. त्यानंतर तुमच्याकडं रुमाल ठेवा, घाम पुसण्यासाठी असेल किंवा चेहरा स्वच्छ केल्यानंतर तो चेहरा पुसण्यासाठी असेल, एक एक्स्ट्रा रुमाल असू द्या. त्यानंतर हा पोशाखामध्ये सर्वात महत्त्वाचं बूट. बूट कोणत्या कलरचे असावेत तर बूट शक्यतो ब्लॅक कलरचे असलेले कधी पण चांगले. अति टोकदार बूट शक्यतो टाळा, कारण अधिकारी अति टोकदार बूट, आपण काय लग्नाला कुठे चाललेलो नाही.
तुमचा जो बुटाचा कलर आहे, जो बेल्टचा कलर आहे आणि हातामध्ये जे तुम्ही घड्याळ वापरणार आहे तर त्या घड्याळाचा घड्याळाचा जो बेल्टचा कलर असतो तो, तुमच्या जो कमरेचा बेल्ट आहे त्याचा रंग आणि तुमच्या ब्लॅ बुटाचा रंग, म्हणजे आपण ब्लॅक धरूयात तर ते सर्व ब्लॅकच पाहिजे. याने एक इम्प्रेशन क्रिएट होतं. नाहीतर तुमचा बेल्ट एका कलरचा, तुमचे बूट एक कलरचे, तुमच्या हातात जे तुम्ही घड्याळ घातलेलं आहे तर त्या घड्याळाचा बेल्ट वेगळ्या कलरचा, असं व्हायला नको. नंतर एक मॅचिंग पॅटर्नमध्ये तुम्ही ते एवढं घाला. तुम्ही जो बूट आहे तो तीन चार मित्रांमध्ये पण घेऊ शकता. बऱ्याचशा मित्रांची आर्थिक परिस्थिती ही कमी असते, तर त्यांनी काय करा की तीन चार मित्रांमध्ये मिळून तुम्ही बूट जो आहे तो खरेदी करू शकता. पण बूट घेताना काळजी घ्या की सर्वांचं माप हे सारखं असलं पाहिजे. नाहीतर काय होतं की आपण इंटरव्ह्यू देताना आपलं लक्ष इंटरव्ह्यू न राहता आपण बूट ऍडजस्ट करण्यामध्ये जातात. काहींना बूट चावत असतो किंवा काहींना बूट खूप लूज होत असतो. त्याच्यामुळे काय होतं की येताना जाताना आपल्याला अनकम्फर्टेबल फील होतं, इंटरव्ह्यू देतानाही आपल्याला अनकम्फर्टेबल फील होतं आणि त्याचा इम्पॅक्ट जो आहे तो आपल्या मार्कांमध्ये होत असतो. त्याच्यामुळं ही एक तुम्ही काळजी घेतली पाहिजे. तुमच्या हातातलं घड्याळ जे आहे ते शक्यतो तुम्ही तुम्हाला जर राऊंड भेटलं तर राऊंड वापरा, कारण याचा खूप चांगलं दिसतं स्क्वेअरपेक्षा. आणि त्याचा कलर जो आहे, त्याचा बेल्टचा जो कलर आहे तो बुटाच्या कलर सारखाच पाहिजे. शक्यतो आपण ब्लॅक धरूयात. खिशाला जो तुम्ही पेन लावणार आहे, समजा आता मी हा खिशाला पेन लावलाय तर तो बरोबर खिशाच्या मापाचा असावा. खूप लांब म्हणजे इथून वरती निघूपर्यंत खूप लांब किंवा खूप आखूड पेन जो आहे तो नसावा. खूप लांब जर असेल तर तो तिरका पडतो, तर तसं झालं नाही पाहिजे. जो पेन जो आहे तो व्यवस्थित तुमचा बसला गेला पाहिजे खिशाला, म्हणजे जेणेकरून एक चांगला इम्पॅक्ट तुमचा त्या ठिकाणी पडतो. हा, शाई पेन वापरू नका. शाई पेनने काय होतं, जर एखादा जरी टिपका तुमच्या शर्टाला जर पडला आणि त्यामुळे सर्व शर्ट खराब होतो, आणि जर तुमच्याकडे एक्स्ट्रा शर्ट नसेल किंवा एक्स्ट्रा शर्टही जर खराब झाला तर तुमचा खूप कॉन्फिडन्स डाऊन होतो आणि समोरच्यालाही तो बघायला तो डाग जो शर्टावर असतो त्यामुळे बघायलाही जरा व्यवस्थित वाटत नाही. त्याच्यामुळे एवढी तुम्ही काळजी घ्या, शाई पेन वापरू नका. तर महिलांच्या बाबतीत आपण बोलूयात. महिलांनी काय करायचंय की साडी वापरायची असेल तुम्ही साडी वापरू शकता, सलवार वापरायची असेल सलवार वापरू शकता, पण साडी जी आहे ती लाईट कलरचीच असली पाहिजे. अतिशय डार्क कलरची किंवा त्याच्यावर नक्षीकाम असलेली, त्याच्यावर वर्क असलेली अशी अशी वापरू नका. तुम्ही प्लेन सिंपल साडी वापरा आणि दागिने वगैरे काही घालू नका. अतिप्रमाणात दागिने घालायचे वगैरे ते प्रकार तुम्ही टाळले पाहिजे. तुम्ही हातामध्ये घड्याळ वापरू शकता. घड्याळ ही खूप असं अधिकाऱ्याला शोभेल असं घड्याळ असलं पाहिजे. आणि अ, अति मेकअप करणं शक्यतो टाळावं, कारण समोरच्यावर इम्पॅक्ट आपल्याला एक अधिकारी म्हणून पाडायचा आहे. आपण कोणत्याही समारंभात जात नाहीये, तर आपण आपलं भविष्य घडवण्यासाठी एका अधिकाऱ्याच्या समोर एका अधिकाऱ्याचा इंटरव्ह्यू देण्यासाठी चाललोय, अधिकार पदासाठी आपण त्या ठिकाणी चाललोय, तर त्याच हिशोबाने आपलं अ, पेहराव जो आहे तो असला पाहिजे. नंतर तुम्ही आता हा सर्व पेहराव केलाय तर त्यावेळेस आता तुम्ही काय काळजी घेणार आहे, ज्या दिवशी तुम्ही इंटरव्ह्यूला जाता ना तर इंटरव्ह्यू दिवशी नाश्ता करताना तुम्ही काळजी घ्यायची, कारण बरेचसे मुलं काय करतात की अ, वडा सांबार खातात किंवा इडली सांबार खातात. सांबारचा जर एक जरी डाग शर्टवर पडला, व्हाईट शर्ट जर असला, कोणताही शर्ट असला तर लगेच दिसून येतो आणि त्याच्यामुळे तुमचा कॉन्फिडन्स डाऊन होण्याची फार शक्यता असते. मग त्याच्यामुळे एक काम करा की एक एक्स्ट्रा ड्रेस सोबत ठेवाच आणि एक मुलांकडून माहिती काढा, आदल्या दिवशी ज्यांचे इंटरव्ह्यू झाले त्यांच्याकडून एक माहिती काढा की अ, त्या ठिकाणी ड्रेस चेंज करण्याची कुठे सोय आहे का. जर असेल तर उत्तमच, पण जर नसेल तर रूममधूनच तुमचा जो, अ, जो ड्रेस आहे तर तो तुम्ही अ, चेंज करून जा आणि अ, काळजी घ्या, कारण डाग वगैरे काही पडायला नको. रिक्षा करून जा, पायी पायी जाऊ नका. ठीक आहे, जवळ अंतर असेल तर तुम्ही जाऊ शकता, पण तो थोडी काळजी घ्या. पण जर अंतर लांब असेल तर रिक्षा वगैरे करून जा. रिक्षातून बसताना कुठे डाग लागणार नाही याची काळजी घ्या. आता आपण स्वच्छता आणि पोशाखाबद्दल बोललोय, आता आपण इंटरव्ह्यू मधील मॅनर्स आणि होणाऱ्या चुका याबद्दल माहिती घेऊयात.